नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला नाश्त्यासाठी आंबट, गोड, तिखट मस्त अशा चटपटीत चवीचे, आतून मऊ आणि वरून कुरकुरीत असलेले मेथीचे वडे तयार करायचे. मेथीचे वडे तुम्ही हिरव्या चटणीसोबत, खोबऱ्याच्या तिखट चटणीसोबत खाऊ शकता, सॉससोबत पण छान लागतात आणि नुसते खाल्ले ना तरी सुद्धा खूप छान लागतात. तर तुम्ही असे मेथीचे वडे मुलांच्या शाळेच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. तर मेथीचे वडे तयार करण्याकरता साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्याकरता लगेचच किचनमध्ये जावे. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला नाश्त्याकरता मस्त असे आंबट, गोड, तिखट, चटपटीत चवीचे मेथीच्या भाजीचे वडे तयार करायचे आणि सोबतच कोथिंबीरीची वेगळ्या चवीची चटणी सुद्धा करायची. तर वड्यांकरता आणि चटणीकरता मी साहित्य एकत्रच घेतलेलं आहे. तर साहित्य आधी आपण काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी दोन वाट्या मेथी निवडून दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून चाळणीवरती ठेवले आणि ही भाजी निवडताना कोवळे कोवळे देठ सुद्धा घेतलेले आहेत थोडेसे. ज्या वाटीने भाजी दोन वाट्या मोजून घेतले त्याच वाटीने अर्धी वाटी हे घरातलेच पोहे घेतले, जे कांद्या पोह्याला आपण वापरतो ते. इथे चार बारके कांदे मी उभे चिरून घेतलेत. इथे दहा बारा मिरच्या तुकडे करून घेतलेत. इथे दहा पंधरा मिरच्या लसूण पाकळ्या घेतलेत. काळं मीठ घेतलंय, चवीनुसार इथे मीठ घेतलेलं आहे. दही घेतलंय दोन चमचे, बेडगी मिरची पावडर एक चमचा घेतली, तीळ दोन चमचे घेतलेत. इथे साखर घेतली अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, धने जिरे पावडर अर्धा अर्धा चमचा, आमचूर पावडर अर्धा चमचा, पाव चमचा हळद, हिंग लागेल आपल्याला एक चमचा तेल घेतलंय, डाळवं घेतलंय दोन चमचे. इथे मी शेंगदाणे भाजून घेतलेत दोन चमचे. इथे अंदाजाने एक वाटी मी बेसन पीठ घेतलंय, आपल्याला जितकं लागणार आहे तेवढं वापरायचंय. इथे आलं घेतलंय थोडंसं, धने जिरे आणि ओवा हे सारं अर्धा अर्धा चमचा घेतलंय. आता आधी आपण चटणी करून घेऊया. आपल्याला थोड्याशा वेगळ्या चवीची चटणी करायची. त्याच्या आधी आपण हे वड्यांकरता पोहे घेतले ते आधी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे हे पोहे छान भिजतील चटणी होईपर्यंत. हे बघा, दोन तीन पाण्याने स्वच्छ पोहे मी धुवून घेतलेले, चांगले धुवून काढायचे म्हणजे काय घाण असते ते निघून जाते. आणि चटणी होईपर्यंत आपण हे पोहे असेच झाकून ठेवूया, म्हणजे छान आता हे भिजतील पोहे.
आता मी वड्यांकरता जे साहित्य घेतलंय त्यातलंच आपल्याला चटणीकरता सुद्धा थोडंसं साहित्य घ्यायचंय. आता आपण थोडीशी मिरची घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ही चटणी तिखट कमी तिखट करू शकता. आता कोथिंबीर घालूया. आता हे दोन चमचे डाळवं घालूया, दोन चमचे शेंगदाणे, थोडासा लसूण, थोडंसं आलं. तुमच्याकडे पुदिना असेल तर पुदिना सुद्धा तुम्ही थोडासा घालू शकता. त्याच्यातच दही पण घालूया. त्या जागी तुम्ही लिंबाचा रस सुद्धा घालू शकता. आता आपण ह्यातली अर्धी साखर घालूया. छान अशी चटपटीत आंबट गोड तिखट चटणी तयार होते. आता आपण थोडासा कांदा घालूया. कांद्याने अगदी वेगळी चव येते ह्या चटणीला. थोडासा घातलाय. त्याच्यातच काळं मीठ घालूया आणि चवीनुसार आपलं साधं मीठ आपण जे रोज वापरतो ते घालूया. काळ्या मिठाने मस्त असा खमंगपणा येतो आणि चटपटीत अशी मस्त चटणी लागते. जर काळं मीठ नसलं तरी पण चालेल. आता आपण ही चटणी पाणी घालून छान बारीक वाटून घेऊया. अशी मी चटणी बारीक वाटून घेतलेली आहे. तुमच्या अंदाजाने तुम्ही पातळ किंवा घट्ट ही चटणी ठेवू शकता. कांद्यामुळे अगदी वेगळ्या चवीची चटणी लागते. एकदा करून बघा तुम्ही सुद्धा. आता आपल्याला वड्यांसाठी एक चटणी तयार करायची. तर आधी आपण हे कोरडं साहित्य कुटून घेऊया. धने घालूया, ओवा आणि जिरे. हे बिना भाजताच मी घेतलेलं आहे. ओबडधोबड कुटून घेऊया, फार बारीक नाही करायचं. बघा, धने जिरे आणि ओवा मी असा ओबडधोबड कुटून घेतलेला आहे. मस्त सुगंध येतोय. हे बघा, असं फार बारीक नाही केलेलं. ह्याची चव वड्यांमध्ये खूप मस्त लागते. आता हे काढून घेऊया. आपल्याला मिरची, आलं आणि लसूण ओबडधोबड कुटून घ्यायचंय. जर तुमच्याकडे खलबत्ता नसेल तर तुम्ही मिक्सरवरती हे सारं करून घ्या. खलबत्त्यातल्या मसाल्याची अगदी मस्त चव लागते. आलं घातलंय, लसूण ओबडधोबड कुटून घेऊया. हे बघा, मिरची, लसूण आणि आलं असं ओबडधोबड कुटून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. आता वडे करण्याकरता मेथीची भाजी आपल्याला जरा मोठी मोठी चिरून घ्यायची. मी अशी देठं पण घेतलेली आहेत भाजीची, त्याच्यामुळे ही चिरून घ्यायची. जर तुम्ही अशी पानं पानं घेतली तर अशी हाताने तुम्ही वेगळी केलीत ना तरी पण चालेल.
असं करून घेतलं ना तरी पण चालेल. आता आपण ही थोडी मोठी मोठी चिरून घेऊया. हे बघा, अशी मोठी मोठीच मी मेथी चिरून घेतलेली आहे. अशी पानं पण दिसायला पाहिजेत भाजीमध्ये. आता आपण हे भिजवून घेतलेले पोहे घेऊया परातीत आणि हाताने चांगले आपण आता बारीक करून घेऊया. आता आपले पोहे बारीक करून झालेत, मेथी घालूया. त्याच्यातच बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर पण घालूया. आता त्याच्यावरती आपण हा कांदा घालूया. कांदा मी असा चांगला हाताने चुरून मोकळा करून घेतला. हे बघा, अशा सगळ्या पाकळ्या मोकळ्या करून घ्यायच्या, म्हणजे मिश्रणामध्ये सगळीकडे कांदा पसरतो. कोथिंबीर सुद्धा स्वच्छ धुवून मी बारीक चिरून घेतलेली आहे. आपण एकदा हाताने चांगलं मिक्स करून घेऊया. आपल्याला लगेच पाणी नाही वापरायचं, लागलं तरच पाणी घालायचंय. आता मी हाताने सगळं एकजीव करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये सगळे मसाले घालूया. इथे आपण हा मिरचीचा ठेचा तयार केलाय तो घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्याच्यातच बेडगी मिरची पावडर घालूया. इथे आपण जिरे, धने आणि ओवा कुटून घेतलेला तो पण घालूया. धने जिरे पावडर घालूया, तीळ घालूया, हळद आणि आमचूर पावडर घालूया. आमचूर पावडरीने मस्त असा आंबट असा मस्त स्वाद येतो वड्यांना. गरम मसाला आणि थोडीशी साखर ती पण घालूया. तुम्हाला जर नसेल घालायची साखर तर नाही घातली ना तरी चालेल. आता थोडंसं काळं मीठ घालूया, अंदाजाने घालायचंय. आता आपलं रोजचं वापरतो ते मीठ घालूया. आधी आपण मीठ घातलंय त्याच्या अंदाजाने हे मीठ घालायचं. हिंग घालूया आणि एक चमचा तेल घेतलंय ते घालूया. आता सगळे मसाले घालून झालेले आहेत. आपण हाताने सारं साहित्य एकजीव करून घेऊया. आपल्याला इथे पाणी नाही वापरायचं. कांद्याला आणि मेथीच्या भाजीला पाणी सुटेल त्याच्यातच आता आपल्याला बेसनचं पीठ थोडं थोडं घालून घ्यायचंय.
चांगलं एकजीव करून घ्यायचं. चांगलं मी एकजीव करून घेतलेलं आहे सारं. आता आपण थोडं थोडं बेसनचं पीठ घालूया. लागेल तसं घालायचं आणि मळून घ्यायचं. की थोडंसं पीठ घालूया. चांगलं आपल्याला हे मिश्रण घट्ट करून घ्यायचंय. हे बघा, मी असं सगळं पीठ मळून घेतलंय. इथे जरा सुद्धा मी पाण्याचा वापर केलेला नाही. मेथीच्या भाजीला आणि कांद्याला पाणी सुटतं, त्याच्यातच हे पीठ सगळं मळून झालेलं आहे. आणि बेसनचं पीठ एवढं उरलेलं आहे. बेसनचं पीठ सुद्धा फार वापरलेलं नाहीये. आता आपण हे पीठ एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता आपण ह्या पिठाचे असे छोटे छोटे वडे करून घेऊया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मोठे छोटे असे करू शकता. हे बघा, हाताला मी थोडंसं तेल लावून घेतलंय, पीठ चिकटू नये म्हणून हाताला. असे फार जाड पण नाही आणि फार पातळ पण नाही थापायचे, असे गोल छान करून घ्यायचे. हे बघा, आता बाकीच्या पिठाचे असेच आपण सगळे करून घेऊया. बघा, मेथीच्या भाजीचे सगळे वडे आता करून तयार झालेले आहेत. जेवढं साहित्य हे वडे करण्याकरता घेतलं होतं त्याच्यामध्ये बारा वडे तयार झालेत. मी बाजूला आणखी दोन ठेवलेले. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा छोटे वडे केले तर आणखी एक ते दोन जास्त होतील. आता हे वडे आपण तळून घेऊया. हे बघा, तेल आता चांगलं तापलेलं आहे. आपल्याला तेल फार कडकडीत पण गरम नाही करायचं धूर निघेपर्यंत, नाहीतर काय होईल, वडे वरून करपतील आणि आतमध्ये तसेच कच्चे राहतील. आणि कमी सुद्धा आपल्याला गरम तेल नको, त्याच्यामुळे काय होईल, वडे खूप तेलकट होतील, तेल खूप शोषतात वडे. त्याच्यासाठी चांगलं असं वडे तळण्यात तळण्या इतपत तेल आपल्याला गरम करून घ्यायचंय. आता आपण एक एक करून वडे घालूया. बघा, एक मिनिटभर झालेला आहे. आता आपण वडे उलटवून घेऊया. सोनेरी रंगावरती छान दोन्ही पण बाजूने तळून घ्यायचे. गॅस मध्यमच ठेवायचा आणि छान असे खरपूस तळून घ्यायचे.
हे बघा, आणखी एक मिनिटभर झालेला आहे. आपण चांगले वडे दोन तीन मिनिटं खरपूस तळून घ्यायचे, छान असे वरून मस्त कुरकुरीत होईपर्यंत. वडे आता छान तळलेले आहेत, काढून घेऊया. चांगले निथळून घ्यायचे, टिश्यू पेपरवरती ठेवायचे किंवा मग एखाद्या चाळणीमध्ये, म्हणजे चांगलं तेल निथळतं. हे बघा, आणखी वडे घालूया. हे बघा, मी असे वडे काढून घेतलेत. बाकीचे उरलेले सगळे असेच तळून घेऊया. बघा, मेथीच्या भाजीचे वडे तळून तयार झालेले आहेत. किती मस्त झालेत बघा, आतून मऊ आणि वरून छान कुरकुरीत झालेत. मी तुम्हाला एक दाखवते. हे बघा, आता आपण हे वडे एका डिशमध्ये काढूया. हे बघा, मेथीच्या भाजीचे आंबट गोड तिखट मस्त अशा चटपटीत चवीचे वडे नाश्त्यासाठी तयार झालेले आहेत. किती छान झाले आहेत बघा, आतून मस्त मऊ आणि वरून छान असे कुरकुरीत झालेत. कोथिंबिरीमध्ये थोडासा कांदा घालून आज आपण वेगळ्या चवीची हिरवी चटणी बनवली. ह्या हिरव्या चटणीसोबत मेथीच्या भाजीचे असे वडे खूप छान लागतात खायला. तुम्ही सॉस सोबत खाऊ शकता, नुसते सुद्धा वडे हे खायला खूप छान लागतात. हे वडे तुम्ही चहासोबत नाश्त्याला सुद्धा खाऊ शकता, मुलांच्या डब्याला देऊ शकता. तुमच्या घरामध्ये मोठी माणसं, लहान मुलं मेथीची भाजी खात नसतील तर ह्या पद्धतीने तुम्ही असे वडे तयार केलेत तर सगळी अगदी आवडीने खातील. तर आता असे मेथीचे वडे तुम्ही पण करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची मेथीच्या भाजीच्या वड्यांची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. मेथीच्या भाजीचे वडे मस्त झालेत चवीला. आपण हे वडे करताना धने, जिरे आणि ओवा कुटून घातलाय, त्याची चव खूप मस्त लागते ह्या वड्यांमध्ये. आणि वड्यांमध्ये आपण काळं मीठ सुद्धा घातलंय, त्याची पण चटपटीत चव खूप छान येते. काळं मीठ असेल तर जरूर वापरा. मी तुम्हाला एक वडा तोडून दाखवते. हे बघा, आतून मऊ आणि वरून मस्त कुरकुरीत झालेले.